टेक the rights path या घोषवाक्याने जिल्हा सर्वोपचार रुग्णालय येथून काढण्यात आली एड्स जनजागृती रॅली. दिनांक एक डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता जागतिक एड्स दिनाच्या औचित्याने जिल्हा सर्वोपचार रुग्णालयातून भव्य एड्स जनजागृती रॅलीने एड्स दिनाची सुरुवात करण्यात आली. एड्स बाबत जनजागृती हे एड्स प्रतिबंधाचे उत्तम माध्यम असल्याने भव्य रॅली काढून लोकांचे लक्ष वेधण्यात आले. शासनाच्या आरोग्य विभागाकडून मोफत दिल्या जाणाऱ्या एड्स प्रतिबंधात्मक सुविधा, एड्स बाबतची काळजी, एड्स मुक्तीसाठी युवांचा सहभाग या विषयांवर मान्यवरांनी या प्रसंगी मार्गदर्शन केले. या रॅलीत जिल्ह्यातील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. टेक the rights path या घोषवाक्याला युवा वर्गाने रॅलीच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोहोचविले. समाजातील प्रत्येक घटकाने स्वतःची मोफत एच आय व्ही तपासणी करून घेण्याचे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे यांनी केले. समाजातील एच आय व्ही बाधित व्यक्तीसाठी एच आय व्ही कायदा दोन हजार सतरा या विषयावर सखोल मार्गदर्शन अकोला आरोग्य परिमंडळाच्या सहाय्यक संचालिका डॉक्टर आरती कुलवाल यांनी केले. रॅलीच्या प्रसंगी भिकमचंद खंडेलवाल, शंकरलाल खंडेलवाल, पी डी पाटील समाजकार्य महाविद्यालय, शिवाजी महाविद्यालय, नर्सिंग महाविद्यालय, जिल्हा स्त्री रुग्णालय, नर्सिंग महाविद्यालय, सर्वोपचार रुग्णालय, Angel of Mercy Nursing College, L R T महाविद्यालय, आर डी जी महाविद्यालय अशा विविध महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. तर सुगरण शैक्षणिक व सांस्कृतिक बहुउद्देशीय संस्थेने कलापथकाच्या माध्यमातून एड्स प्रतिबंधाचा संदेश देऊन लोकांचे लक्ष वेधले. जिल्ह्यातील विहान प्रकल्प, लिंक वर्कर योजना, गुणवंत संस्था या अशासकीय संस्थांनी एच आय व्ही प्रतिबंधासाठीचे त्यांचे कार्य व उपक्रम लोकांपुढे मांडले. रॅलीच्या कार्यक्रम प्रसंगी जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर मनीष शर्मा, ए आर टीचे डॉक्टर लाहोडे, डॉक्टर अग्रवाल, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर करंजीकर, जिल्हा कार्यक्रम अधिकारी दर्शन जनईकर, जिल्हा पर्यवेक्षक ज्ञानेश्वर भेंडेकर, एड्स पथकाचे कर्मचारी, जिल्ह्यातील सुविधा केंद्रांचे समुपदेशक, गाडगेबाबा प्रतिष्ठानचे प्रवीण बुंदोले आदी हजर होते. कार्यक्रमाचे संचालन माधुरी येने यांनी केले, तर उपस्थितांचे आभार जिल्हा एड्स पथकाने मानले.